नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल अपना अवी नेटवर्क. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत, त्याची माहिती घेणार आहोत. तो विषय आहे प्रधानमंत्री आवास योजनेबाबतचा. ठीक आहे, तर आपण आज प्रधानमंत्री आवास योजनेबाबतची सर्वात महत्त्वाची माहिती अशी घेणार आहोत की ज्या प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना घरकुलाचे पैसे जे आहेत ते मिळाले आहे त्याच्याबद्दलची डिटेल्स माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू आजचा व्हिडिओ. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला P M A Y G dot N I C dot in he site जी आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेची आहे, ती लॉग इन करून घ्यायची आहे. लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यापेक्षा त्याच्यावर जायचं आहे. ठीक आहे, लॉग इन जे आहे हे ऑफिशियल लॉग इन आहे, त्याच्यामध्ये ओपन पोर्टलमध्ये तुम्हाला फक्त आपण रिपोर्ट कसा बघायचा त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ठीक आहे, आपण साईटवर आलेलो आहोत. साईटवर आपल्याला इथं इथं तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा जो डॅशबोर्ड आहे साईटचा तो इथं ओपन झालेला आहे. इथं होम आहेत आवास सॉफ्टमध्ये. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं आपल्याला जे काही आपल्याला चेक करायचं आहे ते आवास सॉफ्टमध्ये जायचं आहे रिपोर्टमध्ये. आता रिपोर्टमध्ये गेलो की रिपोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला दुसरा पॉईंट जो आहे तो ओपन होतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जे काही रजिस्टर बेनिफिशरी आहेत या वर्षीचे ते याच्यामध्ये दिसतील तुम्हाला. ठीक आहे, तर याच्यामध्ये बेनिफिशरी रजिस्टर जे आहे ते याच्यामध्ये जायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा तुमचा जो काही राज्य असेल ते राज्य निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका निवडून घ्यायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे, जसं काही हे माझं गाव मी निवडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा तुम्हाला ठीक आहे, कॅप्चा म्हटल्यापेक्षा हे ऑप्शन दिलेलं आहे तिथं नंबरिंग, या नंबरिंगमधून हे मायनस करायचं आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता हे नंबरिंग टाकलेलं आहे. ठीक आहे, आणि हे यादी जे आहे ते तुमच्यासमोर शो झालेली आहे. आता याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेचे तुमच्या गावामध्ये जेवढे काही लाभार्थी असतील त्या सर्व लाभार्थ्यांची यादी याच्यामध्ये शो झालेली तुम्हाला दिसेल. आता याच्यामधले तुमचं जे नाव असेल ते नाव याच्यामध्ये सर्च करून, ठीक आहे, ते याच्यामध्ये तुम्हाला चेक करायचं. आता सर्वात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये ऑप्शन तुम्ही बघू शकता हा रजिस्ट्रेशन नंबर. रजिस्ट्रेशन नंबरमध्ये काय ऑप्शन आहे तर रजिस्ट्रेशन नंबरमध्ये आपली सर्व माहिती जी आहे याच्यामध्ये ॲड केलेली असते, सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली असते. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही हा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केला की वर जायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही की बेनिफिशरीचे जे I A वायचं असो किंवा प्रधानमंत्री आवास योजनेचं असो त्याची फुल डिटेल बघण्यासाठी हा रजिस्ट्रेशन नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता की जशा प्रकारचा कॅप्चा आहे तसाच तुम्हाला याचा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचा आहे. आता ज्या व्यक्तीचा आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे त्याची संपूर्ण डिटेल माहिती याच्यामध्ये तुम्हाला शो झालेली दिसेल.
त्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर, पत्ता सगळं काही, ठीक आहे. परंतु ब-, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये हाईड केलेल्या असतात. तुम्हालासुद्धा तुमचा हा व्हिडिओ जो तो हाईड झालेला दिसू शकते. इथं तुम्ही बघू शकता की या व्यक्तीचे किती पेमेंट पडलेले आहे याच्याबद्दलची माहिती आपण याच्यामध्ये बघत आहोत, ठीक आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे माहिती आपण बघत आहोत की एखाद्या व्यक्तीला पेमेंट पडले असेल तर पेमेंट कसं बघायचं, किती पडले, किती त्याचे पैसे जमा झाले याच्याबद्दलची माहिती आपण याच्यामध्ये बघत आहोत, ठीक आहे. प्रत्येक जे काही प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना तुम तुम्हाला आता ग्रामपंचायतमध्ये येण्याची आवश्यकता नाही किंवा जाण्याची आवश्यकता नाही किंवा कोणालाही विचारण्याची आवश्यकता नाही. तुम्ही घर बसल्या अशा प्रकारे तुमचं स्टेटस जे आहे ते बघू शकता, तुम्हाला किती पेमेंट पडलेलं आहे ते बघू शकता. त्याच्यानंतर तुमचं कोणत्या खात्यात पेमेंट गेलेलं आहे त्या त्या खात्याचा लास्ट फोर डिजिट जे आहे ते तुम्हाला ते दिसेल. पेमेंट मोड तुम्हाला अकाउंट झालेला आहे की आधार बेस झालेला आहे. आधार बेस झालेलं असेल तर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर किंवा जो अकाउंट नंबर लिंक असेल त्या अकाउंट नंबरमध्ये ते पेमेंट तुम्हाला इथं क्रेडिट झालेलं दिसेल. इथं पेमेंटची डेट दिलेली आहे, ठीक आहे. कोणत्या कारणानं जर फंड रिफंड झाला असेल तर तो तो त्याची जी माहिती आहे ती इथं स्टेटसमध्ये दाखवली जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण प्रधानमंत्री आवास योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी तुमचे पैसे पडले का नाही पडले, तुम्हाला किती पैसे पडले, ठीक आहे, किंवा तुम्हाला कोणते प्रॉब्लेम्स तुमच्या आवासमध्ये प्रॉब्लेम झालेले आहेत, तुम्हाला पेमेंट का नाही होत आहे याच्याबद्दलची सर्व डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे स्टेटस जे आहे ते तुमच्या स्वतःचं वैयक्तिक रजिस्ट्रेशन नंबरवरून इथं बघू शकता, ठीक आहे. आणि इतरही प्रत्येकाचं तुम्ही कोणाचंही बघू शकता, असं काही नाही की लाभार्थ्यांना लाभार्थ्याचंच बघायचं आहे, कोणाचं कोणीही बघू शकते, ठीक आहे. फक्त याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल करण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे, याच्यामध्ये कोणताच तुम्हाला ऑप्शन दिलेलं नाही आहे की तुम्ही कोणाचंही बदलू शकत नाही. तुम्ही फक्त बघायचं आहे, तुम्हाला हे माहितीसाठी आहे, कारण हे ओपन पोर्टल आहे. ओपन पोर्टलमध्ये कोणतीही माहिती कोणीही बघू शकते. अशा प्रकारे प्रधानमंत्री आवास योजनेची जी काही पोर्टल आहे याच्यामध्ये तुम्ही ही माहिती बघत असाल, ठीक आहे. तर हे होमपेज आहे, होमपेजमध्ये आवास सॉफ्टमध्ये रिपोर्टमध्ये गेल्यानंतर सर्व माहिती तुम्हाला शो होईल. अधिकच याच्याबद्दलची बरीचशी गोष्टी जी आहेत ते मी तुम्हाला पुढच्या आणखी व्हिडिओमध्ये देईन. त्याचीबद्दलची माहिती जी आहे ती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघत असाल किंवा बघत राहाल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन एका व्हिडिओवर. तोपर्यंत.